आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
घातक शस्त्र जवळ बाळगणारा तडीपार आरोपी गुन्हे शाखा युनिट चारने ताब्यात घेतला आहे. याबाबतची माहिती अशी की वरिष्ठांच्या आदेशाने युनिट चार चे पथक येरवडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग करीत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार देविदास वांढरे व वैभव रणपिसे यांना बातमी मिळाली की तडीपार गुन्हेगार नामे रुपेश दिलीप आढागळे राहणार येरवडा पुणे हा गांधीनगर लक्ष्मी आई मंदिराजवळ येरवडा पुणे येथे उभा आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने युनिट चार पथकाने त्यास गांधीनगर लक्ष्मी आई मंदिराजवळ येरवडा पुणे येथे जाऊन त्यास ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव पत्ता विचारला असता त्याने आपले नाव रुपेश दिलीप आढागळे वय सव्वीस वर्षे राहणार सर्वे नंबर एकशे तीन गांधीनगर येरवडा पुणे असे सांगितले. त्याच्या कमरेस एक लोखंडी तलवार एक हजार रुपये किमतीची मिळून आली. म्हणून त्याच्याविरुद्ध येरवडा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सदुसष्ट दोन हजार पंचवीस भारतीय शस्त्र अधिनियम कलम चार पंचवीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे बेचाळीस सदोतीस एक सह एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपीस वैद्यकीय तपासणी करून पुढील कारवाई करिता येरवडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे, अशी माहिती गुन्हे शाखा युनिट चार चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पतंगे यांनी दिली.